पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. या कार्यक्रमास माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
याआधी कोल्हापुरात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार दौऱ्यावर आले की त्यांच्यासोबत नेहमीच राष्ट्रवादीचे कोल्हापूरचे नेते हसन मुश्रीफ दिसत असत. परंतु काहीच महिन्यांपूर्वी मुश्रीफ यांनी शरद पवार यांचा हात सोडून अजित पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलं. त्यानंतर अनेकदा शरद पवार कोल्हापुरात आले, परंतु मुश्रीफ यांनी त्यांची भेट घेतलेलीच नाही. मंगळवारीही कोल्हापूरच्या शिरोळमधील निमशिरगाव येथे कार्यक्रम होता. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान चक्क मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडेच होतं. असं असलं तरी मुश्रीफ यांनी या कार्यक्रमाला दांडी मारून आपल्या फक्त नि फक्त शुभेच्छाच पाठवल्या.
निमशिरगाव, तालुका शिरोळ येथे स्वातंत्र्य सेनानी PB Patil Nimshirgaon विकास सोसायटीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन, नामकरण सोहळा तसेच स्वातंत्र्य सेनानी PB Patil महसूल भवन व बहुउद्देशीय सभागृह इमारतीचा पायाखुदाई समारंभ, शेतकरी मेळावा व जाहीर सभा असा संयुक्त कार्यक्रम आज संपन्न होत आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. या कार्यक्रमास माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. स्वर्गीय कैलासवासी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी PB Patil साहेब यांनी उभी हयात भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी व जनसामान्यांच्या कल्याणासाठी खर्ची घातली. सबंध हयातभर सहकारातून समृद्धीकडे या तत्वानुसार सहकार चळवळीच्या मूल्यांवर आधारित कार्य केले. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये कैलासवासी श्री पाटील साहेब हे अध्यक्षपदी व त्याच काळात मी उपाध्यक्षपदी असे त्यांच्या सहवासात काम करण्याचे ही परमभाग्य मला मिळाले. कै श्री PB Patil साहेब यांच्या पवित्र स्मृतीला या सोहळ्याच्या निमित्ताने मी अंतःकरणापासून वंदन करतो. आपला स्नेहांकित हसन मुश्रीफ. अशा पद्धतीनं त्यांनी शुभ संदेश दिलेला आहे.
धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमात.
एकीकडे व्यासपीठावर शरद पवार आणि हसन मुश्रीफ यांचा फोटो झळकत होता, तर दुसरीकडे मुश्रीफ यांनी पूर्वनियोजित कार्यक्रमाचं कारण देत शरद पवार यांच्यासमोर येणं टाळलं की काय?
नाही, माझं काय झालं, संभाजीराजे महाराजांचा पुतळा आम्ही कागलला अनावरण करणार आहे. त्या अनावरण प्रसंगी मला उपस्थित असल्यामुळं मी त्या कार्यक्रमात जाऊ शकत नाही. मी शुभेच्छा दिल्या.
एकीकडे ज्यांचं मार्गदर्शन लाभलं ते शरद पवार आलेले असताना आपल्या राजकीय भूमिकेमुळे हसन मुश्रीफ यांनी या कार्यक्रमास येणं टाळलं अशी जोरदार चर्चाही आता कोल्हापुरात रंगलेली आहे. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.